नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, दुष्काळ अनुदान पैसे वितरित करण्यात आले आहे, पण बऱ्याचशा शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यावर अनुदान जमा झाले नाही व हे अनुदान कशामुळे जमा झाले नाही याची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर याआधी मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपण पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बरेचसे मित्रमंडळी व्हिडिओ पूर्ण बघता पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही, जेणेकरून त्यांना त्यांच्या फायद्याची माहिती मिळत नाही. तर तुम्ही तरी या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मग या व्हिडिओमध्ये बघूया. तर मित्रांनो, येथे शेतकऱ्यांना भला मोठा नैसर्गिक आपत्तीचा सामना करावा लागतो. कधी पूर परिस्थिती येते तर कधी दुष्काळ परिस्थितीचा सामना शेतकऱ्यांना येथे करावा लागतो, तर कधी उभे पीकसुद्धा येथे वाहून जाते. असा संकटाचा सामना सामना येथे शेतकऱ्यांना करावा लागतो. अशातच शासनाने येथे शेतकऱ्यांना अनुदान दिले आहे, तर काही शेतकऱ्यांना अनुदानसुद्धा येथे मिळाले नाही. तो बऱ्याचशा शेतकऱ्यांचे खाते हे वेगवेगळ्या बँकेत असतात, पण त्यांचे बँक खात्याशी डी बी टीला जोडलेले नसतात, कारण शेतकऱ्यांचे अनुदानाचे पैसे किंवा इतर कोणतेही पैसे हे डी बी टीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यात मिळतात. तर यामध्ये शेतकऱ्यांचे अनुदान जमा होण्यास जर डी बी टीला जोडले नसेल तर अडचण निर्माण होते व ई के वाय सीसुद्धा करून घेणे गरजेचे आहे. ई के वाय सीसुद्धा जर आपण केली नसेल तर सुद्धा येथे अनुदान येथे जमा होण्यास अडचण निर्माण होते. ही दोन कामे जर आपण केली नसतील तर लवकरात लवकर करून घेणे गरजेचे आहे. व शेतकऱ्यांचे खाते कोणत्या बँकेशी डी बी टीला जोडलेले आहेत की नाही हे कसे तपासावे, जेणेकरून आपल्याला माहिती मिळेल की नेमके कोणते खाते डी बी टीला जोडले आहेत, नसेल जोडले तर ते करून घेणे गरजेचे आहे. तर बघूया या व्हिडिओमध्ये. तर येथे मोबाईलमध्ये आल्यानंतर मित्रांनो, येथे आपण गुगल ओपन करावे. यामध्ये येथे U I D A I येथे सर्च करावे. सर्च केल्यानंतर येथे मित्रांनो खाली येथे तुम्हाला वेबसाईट आहे, यावर आपण क्लिक करावे. यावर क्लिक केल्यानंतर असा इंटरफेस आपल्याला दिसून येईल. तर यामध्ये येथे आपली भाषा येथे आपण निवडावी. भाषा निवडल्यानंतर येथे डबल पुन्हा येथे खाली स्क्रोल करावे. स्क्रोल केल्यानंतर मित्रांनो येथे आधार सर्व्हिस या आपण आपण क्लिक करावे. यावर क्लिक केल्यानंतर असा इंटरफेस आपल्याला पुन्हा येथे दिसून येईल. त्यानंतर येथे पुन्हा येथे आपण येथे खाली यावे. यामध्ये तुम्ही बघू शकता मित्रांनो, बँक सीडिंग स्टेक स्टेटस यावर आपण क्लिक करावे. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो येथे इंटर आधार नंबर आणि इंटर कॅप्चा यामध्ये तुमचा आधार नंबर येथे आपण टाकावे. आधार नंबर टाकल्यानंतर मित्रांनो येथे इंटर कॅप्चा यामध्ये आपला येथे हा इथे दिसलेला ओ टी पी तुम्ही येथे टाकून घ्यावे.
ओ टी पी टाकल्यानंतर log in with O T P यावर आपण क्लिक करावे. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो थोड्या वेळानंतर आपल्याला येथे एक ओ टी पी येईल, तो इंटर ओ टी पी यामध्ये तुम्ही तो ओ टी पी येथे टाकून घ्यावे. ओ टी पी आलेला आहे. या इंटर ओ टी पीमध्ये हा येथे ओ टी पी आपण येथे टाकून घेऊ. टाकल्यानंतर मित्रांनो लॉग इन यावर आपण क्लिक करावे. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला असा येथे इंटरफेस दिसून येईल. यामध्ये तुम्ही तुमची बँकेची डिटेल पाहू शकता की डी बी टीला लिंक आहे आहे की नाही, तुम्ही असे स्टेटस येथे चेक करू शकता व यामध्ये तुमची बँक कोणती आहे तुम्ही हे सुद्धा येथे पाहू शकता. नसेल तर तुम्ही येथे खाते जर ॲक्टिव्ह नसेल तर तुम्ही येथे तुमचे आधार कार्ड येथे डी बी टीला येथे लिंक करून घ्यावे, जेणेकरून तुम्हाला पुढील येणारे अनुदान किंवा हप्ते तुम्हाला जमा होतील. तर मित्रांनो तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करूनच ठेवा. धन्यवाद.